हाय फॅमिली, तर ठाण्याला आहे मी आता. रंजिता पण आहे इथेच. आणि पाऊस बघा, दाखवतो तुम्हाला पाऊस. मस्त पाऊस पडतोय जोरदार. आणि इथे बघा काय चाललंय. रंजिता, काय करतेस?
हा, ही फुलं घरून आणली होती ना, ही कागदी फुलं, तर जरा ती साफ करून घेते. जरा साफ नव्हती ना, डल दिसत होती, जरा साफ करते. ते कुंडी पण क्लीन करून ठेवली जरा व्यवस्थित. जरा झाडं लावायची आहेत आता.
कारण आहे उद्या एक खास शूटिंग, त्याची तयारी चालली आहे.
येस
आता ती काय आहे ते तुम्हाला येणाऱ्या काळात कळेलच 10-15 दिवसामध्ये.
येस,
पण खूप मोठी, हा खूप मोठी शूटिंग आहे.
लवकरच स्टे ट्यून.
काय रंजिता,
हो, खूप मोठी आहे माझ्यासाठी तर बाबा, खूप मोठीच आहे.
कदाचित आपल्या आजपर्यंतच्या जर्नीमधली सगळ्यात मोठी असेल मे बी. तर जे काय आहे ते तुम्हाला कळेलच लवकरच.
असेल असेल.
त्याची तयारी चालली आहे आमची कालपासून. आणि ठाण्यामध्ये खूप छान वाटते पण काय पण बोल.
हो, छान आहे, छान आहे.
आणि काल चा व्हिडिओ सकाळचा जो होता ना रंजिता, त्याला भरभरून भरभरून कमेंट आल्यात, स्पेशली तुझ्या काळजीच्या.
हां, बोला.
काय सांगशील, काय सांगशील रंजिता, काय सांगशील? ज्ञानदा आहे ना, काय सांगशील, काय सांगशील रंजिता?
हां, क्या सांगशील ज्ञानदा? Thank you so much की तुम्हाला सगळ्यांना माझी एवढी काळजी आहे. तुम्ही सगळ्यांनी हे जे गेल्या 7 वर्षांमध्ये मला प्रेम दिलं आहे, तर ते आहे हे सगळं. आमची मेहनत तर आहे, पण तुम्ही सगळ्यांनी दिलेलं हे प्रेम आहे, त्यामुळे आज सगळं काही माझ्या आयुष्यामध्ये शक्य आहे. बस तुमचं प्रेम आणि आशीर्वाद एवढंच माझ्या सोबत राहू द्या, एवढंच मी बोलणार तुम्हाला.
कर तू काम तुझं. आणि किती छान वाटतंय सगळीकडे हिरवगार, खूप छान आहे. बघा किती छान वाटतंय. पाऊस पण पडतोय आणि हिरवगार झालंय सगळं. आणि पाऊस थांबलेला आहे. अरे बघा किती छान वाटते मागे. हा दुसरा भाग आहे फ्लॅटचा आमच्या. आणि रंजिता कुठे गेली? आणि हेच ते वॉशरूम दाखवतो, थांबा. कालचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही पाहिलात की रंजिताने सांगितलं, मी असतो ना तर मी दाखवलं असतं काय काय झालं घरामध्ये ते. तर आता आपण आजच्या व्लॉगमध्ये बघूया की नक्की काय घडलं होतं, कसं घडलं होतं.
हा वॉशरूम आहे.
नाही नाही, तू आंघोळ करत होतीस त्या दिवशी. आणि नंतर थांब एक मिनिट, मी इथून येतो. हां, मग काय झालं त्याच्यानंतर?
मग काय आंघोळ करत होती इथे आणि असा बटन बंद करायला गेली, बघितलं तर झालं तशी मागे आली, दरवाजा बंद होता.
हां, नाही पण हे ना, हे बघा, हे दिसते तुम्हाला, इथे झालं होतं सगळं. हे जे काढलंय ना, हे तर नवीन लावलंय बहुतेक.
नाही नाही, हे अशी जळत गेली बाहेर.
नाही नाही, हे नवीन लावलं ना, ही प्लेट वगैरे नवीन आहे ना?
नाही बघ, हे सगळं नवीन लावलंय. ही वायर पूर्ण अशी जळत गेली आणि ते होणार तेवढ्यात मी बाहेर निघून गेली.
हां, अच्छा. आणि हा गिझर आहे, तुम्ही म्हणत होतात ना की इलेक्ट्रिक आहे का, हा बघा हा गिझर आहे.
इलेक्ट्रिक आहे,
आणि चांगला कंपनीचा चांगला गिझर आहे, तरी पण हे घडलं.
हा चेंज केलाय.
अच्छा, गिझर पण बदलला.
मग तो जळला ना पूर्ण,
अच्छा, आधीचा जळला हा नवीन गिझर लावलेला आहे.
हा झालं हो सगळं, हे अख्खं सगळं काळं झालेलं होतं, ते मग वॉश केलं सगळं.
हे सगळं इथे अख्खं भरलं होतं ना, हे हा नवीन कलर केला.
मग असं उघडलं आणि डायरेक्ट बाहेर बाहेर. मग इथे जो होता टॉप तसाच चढवला, अंग पुसलं नाही का काय नाही, तसाच घातला त्या ओल्या अंगावरती साबणाच्या आणि तसेच बाहेर हाताला अंगाला साबण. माझ्याकडे बघते अगेशी, अरे तरी साबण तो ओरडते तिला, अगं आग लागली. मी इथे आहे तर इथपर्यंत इथपर्यंत जोर जोरात बाहेर. मी तिथे गेले तिकडून असे असे एकदम असे लोट येतात ना असे मोठमोठे, हा धुराचा लोट, ते असे पूर्ण स्पार्क असे मोठे मोठे आगीचे.
धुराचा लोट.
नको मला तर काय बोलायचं नाही, ते झालं गेलं विसरून जायचं आणि नव्याने सुरुवात करायची.
तर हे सगळं बघा इथे कलर केलेला आहे, खूप सगळं झालं, पूर्ण काळ झालं होता.
हे पूर्ण काळं झालेलं, हे पूर्ण काळं झालेलं होतं, पूर्ण काळं झालेलं. आता त्यांनी केला कलर, आता परत मला सगळं सामान बाहेर आलं. मग आता म्हटलं तर पटापट एक एक गोष्ट आपण लावूया. आता
आणि पाऊस पुन्हा चालू झालेला आहे जोरदार.
पाऊस जोरात आला ना की ऐकायलाच नाही काय येत, कोण काय बोलतं ते.
आणि तुम्हाला असं पसारा दिसत असेल सगळा, तर हे आता सगळं अरेंज करायचं आहे, कारण की उद्या आहे खास शूटिंग आणि कोणीतरी खास, कोणीतरी खूप खास असं जेवायला येणार आहे आमच्या घरी.
कोणीतरी येणार येणार ग.
तर जे पण येणार आहे ते तुम्हाला कळणारच आहे. बस वेट अँड वॉच, काही दिवसाचा इंतजार आणि तुम्हाला कळेल की नक्की कोण कोण येणार आहे जेवायला. तर सगळं आता आम्ही अरेंज करणार आणि उद्या पूर्ण तुम्हाला वेगळं बघायला मिळेल, सगळं बदलून जाईल उद्या, पूर्ण घरातला सगळा लुकच चेंज होऊन जाईल. तर खूप साऱ्या गोष्टी नवीन आलेल्या आहेत. नवीन AC पण आलेला आहे. हा जुना AC खराब झाला होता, तो काढून टाकलेला आहे. आणि हे सगळं आता सगळं जागेवरून बाजूला जाणार आहे. आणि इथे फक्त सोफा, ह्या 2 चेअर आणि डायनिंग टेबल आणि 4 चेअर इतकंच दिसणार आहे हॉलमध्ये. आता सगळं आम्ही करतोय, बंदोबस्त करतोय.
हे आपण बघूया आता, हे मी उघडते काय.
आणि रंजितानी हा काहीतरी मागवलंय रंजितानी,
ये बस सुनील, बस रे माझ्यासोबत.
बस रे, आणि काहीतरी मागवलेलं आहे.
दोन्ही मिळून ते
सोफा मस्त आहे का?
आला.
तर हे आहे काय, नवलेशला मिस करू आम्ही, नवलेश नाही यावेळेला सोबत. Plastic cabinet, we believe in quality. Sunil, त्या दिवशी ताईसोबत तू असता तर काय केलं असतं पहिला?
हा, मी असता तर
आईला घेऊन बोलला असता चल बाहेर पड पाहिजे, काय कुणाला बंद बिंद काय हे करायला जाऊ नकोस तू,
काय इमॅजिन करू शकत नाही.
ताई पहिला आपला जीव वाचू काय,
पहिला बिल्डिंगच्या बाहेर.
पहिले खाली उतर तू पहिले.
पहिलं बिल्डिंगच्या बाहेर सांगतोय.
हा ते सगळं राखलं.
मागच्या बिल्डिंग मध्ये आग पसरली असती.
आणि नवरीच्या तर ओरडलाच असता, बाहेर तू.
<laughs> तर म्हणजे गेस करा की उद्या कोण येणार असेल घरी, थोडासा गेस करा, बघू कोण कोण गेस करते.
एवढंच आहे का? काढ बाबा, अजून आहे ह्याच्यामध्ये काय काय काढते.
आणि व्हिडिओ तुम्हाला पुढच्या महिन्यात बघायला मिळणार आहे तो, त्याच्यामुळे घाई करू नका.
बाबा पिशवी घे ना, पिशवीत ठेवूया हे कचरा, त्या पिशवीत कचरा टाक.
हां, तर हे आहे कॅबिनेट, शू कॅबिनेट.
कॅबिनेट आहे, त्याच्यात काही ठेवू शकतो, पण मी ते शूसाठी मागवला कारण की शूज ठेवण्यासाठी माझ्याकडे नाही आहे जागा. अशा आपण ओपन नाही ठेवू शकत, किचनमध्ये ठेवू शकत नाही, किचनच्या बाहेर पाणी आहे ना तिथे ठेवू शकत नाही, बाल्कनीमध्ये ठेवू शकत नाही, आणि इथे असं भरपूर असा पसारा दिसतो. आणि कसं डोअरच्या बाहेर पण एवढे शूज आपण नाही ठेवू शकत ना, आणि कसं ते मला शूटिंग वाईज वेगवेगळे घालायला लागतात, त्याच्यामुळे मग मी म्हटलं चला आपण असं एक मागूया आणि त्याच्यामध्येच ठेवूया.
ना कसलं आहे, काय मटेरियल, काय प्लास्टिक?
मला पण नाही माहिती बाबा, हे वेगळंच आहे ना.
अरे बापरे, प्लेट चिकटवायचे आहेत, या प्लेट लावायचे आहेत एकमेकांना.
हो,
बापरे, मला वाटलं डायरेक्ट रेडीमेड आहे.
मला पण तसंच वाटलेलं.
हे बघ, आहे ना इंजिनियर आहे आपल्याकडे, इंजिनियर आहे काय, हातोडी पण दिलाय का?
अच्छा असं करायचंय का? नक्की का असंच आहे? अच्छा हा हातोडी पण दिली. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, इथे दाखवले कसं कसं करायचं हे बघ. अच्छा आणि हे फ्रंटचं, ए वाव, हे किती छान आहे, मस्त आहे. हे बघ ना किती छान आहे.
फ्रंटचा डोअर
हे आहे त्याच्यामध्ये, म्हणजे असं बंद उघडायला आहे ना, झाकण आहे हे वरतीची समोरची. आणि हे आहे हा मधला पार्ट आहे सुनील, हा मधला पार्ट आहे असा.
मधला आहे का?
हा नाही, हा ह्याच्यावरती सगळं रेडी होणार. हे काय चार आहेत ना, हे बघ 1 2 3 4 5.
ओके, हा बेस आहे.
हा ह्याच्यावरती सगळं रेडी कर. हा आणि हे साईड साईडचे आहेत, म्हणजे साईज सगळ्यांची ना वेगवेगळी असणार आहे. हे मोठी साईज आहे, दाखव एक मिनिट. हा
मस्त आहे.
बरोबर मस्त आहे ना,
मी येताना घेऊन आलो का, अमेझॉनवरून मागवलं होतं.
आणि एकदम मस्त आहे, यूज करण्यासाठी भारीच आहे.
आणि आमचं डायनिंग टेबल बघा कसं वाटतंय सांगा. 4 चेअर पण आहेत आणि सोफा. सगळं तुम्हाला उद्या रेडी झालं ना का पूर्ण फर्निचर बघायला मिळेलच आपल्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत just wait and watch.
watch
खुर्च्या पण मस्त आहेत, मला चेअर पण आवडल्या, छान आहेत.
बेटा ही अशी नसेल, एका बाजूचा वेस्ट कसं जाईल ना.
इथे पण लागेल ना.
चला आता थोडंसं यांना डिस्कस करू दे, मग आपण भेटूया.
नाही ह्याचे वेगवेगळे आहेत तुम्ही
भाग्यश्री, कसं वाटलं मग त्या दिवशी तुला?
भारी.
सुनील तर सांगतो मी ताईला घेऊन बाहेर पळून गेलो असतो बिल्डिंगच्या बाहेर.
पण नाही, वेळ होती, निघाली आता, छान चाललंय.
चाललंय काय काय चाललंय आपलं, बस चाल रहा है.
छान छान, बाकी सब ठीक, बस चल रहा है.
आणि बिल्डिंग उभी राहिलेली आहे फायनली. किती फूटची आहे रे? 3 फूट,
नाही, मागचं मागचं दे दे.
हा, जास्त असेल.
4 फूटची असेल ना?
हा.
1 2 3 4, हां 4 4.5 फूट आहे.
निघायचं.
हा.
मागचं जे उलट लागलं ते काढायचं आपल्याला. शाबाश.
ए व्हाईटवाली प्लेट कुठे लावणार?
व्हाईटवाला डोर आहे.
अच्छा डोर आहे का ते?
Yeah, it's a door, Dad. It's a door.
काय काढतील एक एक गोष्टी ना सांगता नाही.
बघ ना किती छान ना काढलंय. हलका आहे, कुठे पण
आणि इझी टू इन्स्टॉल आहे ना,
मग कोणी इन्स्टॉल करू शकतो.
कोणी पण लावू शकते स्वतः. छान आहे. आणि हे बघा तयार झालं.
आणि हे बघा रेडी झालंय.
कसं खोलायचं असं?
यू यू उलट ठेवला तर खालून असं उघडू शकतो आणि असं ठेवला की असं उघडू शकतो. हे बघा असं पण ठेवू शकतो.
हो
आणि सर असं कर, पकड, उलट करूया आपण.
सगळे ओपन, सगळे
अच्छा असं पण आहे.
हा
ओपन.
अरे वा,
हा हा अरे हा
हे चांगलं आहे का? त्या साईडने चांगलं आहे. हा हे चांगलं आहे उलट.
पण बंद करायला ये.
नाही पण असं पटकन एखादं उघडं राहील ना, असं कोणी आलं
हा, असं आलं तर
हा
तर चांगलं नाही वाटत ना.
डायरेक्ट खाली.
चालाक ब्रो, व्हेरी व्हेरी चालाक.
हा हे बरं आहे बघा.
हे चांगलं आहे.
कसं डायरेक्ट बंद झालं. आणि आता असं इतकं छान दिसायला लागलं तर मला असं वाटतं की मी खरंच ह्याच्यामध्ये चप्पल ठेवू की नको ठेवू. म्हणजे काही राहील, फाईल वगैरे पण राहतील ह्याच्यामध्ये, है ना.
हा अरे खरं चांगलं आहे आपल्यासाठी. हो
आणि कितीला घेतले मी हे?
एक मिनिट. हे बघा, हे आहे 1695 रुपयाला.
1695. Okay.
Do it yourself shoe rack organiser. 80% discount सांगितलं आहे. ह्याची किंमत तुला वाटते 8,500 आहे. काय पण फेकतात ना, MRP 8.5 टाकून 80% डिस्काउंट.
कुठे मी ह्याला बोलली 500 रुपयाला घेतला,
नाही नाही, 1700 रुपयाचं आहे, 1695. चल चांगली गोष्ट आहे.
पण नाही चांगलं आहे.
मागवायचं असेल तर मागवा. शू रॅक लिहा बस, अमेझॉनवर काही येऊन जाईल. आणि आता अनबॉक्सिंग करूया आपल्या सोफ्याची. सोफ्याची नाही, कसली चेअरची.
चेअरची क्या करते हो? हाँ
करते हे बघ, ही हुशार आहे. ही तू हाय कर
आता काय करायला पाहिजे? लो आपण निकाल देंगे, लो काटी देंगे आपण.
अनबॉक्सिंग.
हे उचल जरा, उचल सुनील.
ए सोफा कुठून घेतला का आपण रंजिता? एरिया कुठला होता तो?
कोळशेत रोड.
कोलशेत रोड.
हा.
कोलशेत रोडवरून घेतला आम्ही. किती छान आहे, मस्त आहे ना?
हा हा बस बस. हा, इथून इथून नाही, इथून तर नाही मिळत, तिकडे जायचं तिकडे नाही का विचार तुला
तुला आतमध्ये टाक, आतमध्ये टाक.
माहिती त्याने कशासाठी हो बोललाय, कळेल तुम्हाला, थांबा आता.
जागा किती खाली झाली पटकन. इथे आता सोफा येईल आणि चेअर येतील, बरोबर? मग प्रॉपर लुक येईल. सुनील, तुझं सगळं सामान उचल इकडनं.
छान दिसेल.
तुला तर ड्रॉवर दिलाय ना, त्याच्यामध्ये ठेव सगळं.
तरी पण सगळ्या वायरी सगळीकडे होतं, किती पण त्याला ड्रॉवर द्या तर. आणि आल्या दिवसापासून ते डायनिंग टेबलचा कब्जा घेतलाय, मला जेवायला पण जागा देत नाही. त्याच्यावर सगळं स्वतःच बस ये मेरा है, मी खालीच बसावं लागणार मला जेवायला.
हे बरं, पालघरला पण त्यांनी दोन्ही टेबलवर सगळं ठेवलंय मांडून, आणि तो तात्याला पण ठेवलाय जोडीला, तात्या विंचू पण ठेवलाय.
हा, तो मित्र एक हवा त्याला जोडीला.
अकेले पल का साथी हो काय सुनील?
हो सुनील,
पार्टनर.
अरे पण थोडी तर जागा द्यायची का नाही मला?
हा, आता ड्रॉवरमध्ये ठेव सगळं, लागेल तसं मग काढत जा.
सगळी जागा आवरून घेणार स्वतःकडे. चलो.
हा, आता जरा बरं वाटलं.
नाही आता ना मला हा सोफा या बाजूला ठेवायचा आहे, त्याच्यामुळे तुम्हाला तिकडनं पण सोफा पाहिजे.
हा, इथून उठवलास, आता इथून पण उठवतेस.
नाही उठावंच लागणार, मला सोफा तिथे शिफ्ट करायचा आहे.
ठीक आहे, ओके.
ओके चल.
सुनीलने उघडला आणि पाऊस चालू झाला.
पाऊस आला लागला, बंद होता तोपर्यंत पाऊस नव्हता, उघडला लगेच पाऊस पण आला.
काय सुनील? हे बघा.
विंडो, हा विंडो उघडल्यावर
मला असं तिथे करायचं.
हा याला भिंतीला चिटकवून ठेवलाय का? पण तिथे तुझ्याकडे तेच आहे. हा असंच घे, तेच घे.
तुला त्याला करायचं.
घे. अरे घे, अरे इथे घे, इथे घे, इथे घे.
लागलं लागलं का? ओ शिट.
Very good.
बाबा खूप वजन आहे हा, हालतच नाही जागचा.
त्याला घे त्याला घे त्याला घे त्याला त्याला
थांब थांब थांब, कचरा काढून दे तिकडचं. थांब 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 थांब, पंखा बंद कर, पंखा बंद कर.
हा अरे याच्या खाली पण कचरा आहे.
आपण घर बंद ठेवलं तरी पण पंखा नाही बंद केला.
केला ना, हे काय
तो काय आहे?
<laughs> हा बघ भुला.
आपण खिडक्या बंद असल्या ना तरी पण फर्निचरवरती धूळ ही होतेच. त्याच्यामुळे आता आम्ही जातो ना फर्निचरवरती तसे चादर वगैरे टाकून जातो.
पण ही धूळ येते कुठून?
काय माहित कुठून येते तर काय डोक्याला ताप करते नुसती.
सगळं तर बंद आहे. किती निघते ती बघ ना.
बघ ना कुठून येते, पुसून काढलेलं असतं रोज.
रोज झाडू मारतात तरी पण निघते इतकी, रोज निघते.
ते आमच्या ताई येतात तर रोज कचरा काढतात. कुठून येतो ह्यो कचरा? झाडूला आणि लादीला त्यांना रोजच आला. आम्ही असो नसो तरी झाडू लादी करून जायचं.
रंजिता पडदा हटाव, पडदा हटाव, मला बघायचं आहे कलर.
हा बाबा.
ओ पिंक कलर समोर आहे का? अच्छा,
मला असे लाईट कलरचे आवडतात,
मला कलरफुल आवडतात, डार्क कलर.
मला असे सॉफ्ट कलर आवडतात.
हो.
सॉफ्ट. त्यात मी फुल व्हाईट घेणार होते, फुल व्हाईट नको घेऊ, थोडासा डार्क टोन घे. मग ठीक आहे, ठीक आहे. इथे घे माग.
असा डायगनल ठेवणार आहे ना?
नाही आता सध्या तर ठेव मागे.
मग पहिला बघू तर ठेवून कसा.
शूटिंगच्या वेळेस आपण ठेवू डायरेक्ट.
नाही नाही, पहिले बघूया ना कसं ठेवायचं ते, कॅमेरा अँगल वगैरे सगळं बघूया ना.
पहिला बघून ठेवू ना आपण.
सही जवाब. कसा करायचं सुनील? कपिल शर्मा शो सारखा
रंजिता शिव.
ना? Ranjita show, Kapil Sharma show, Ranjita show.
मला तर हलतच नाही. बस ना, बस आता एक खुर्ची इथे ठेवूया.
हा बस.
आता बघा, बापरे, पूर्ण जागाच घेतली.
तिकडपर्यंत जाईल ते.
पण मी काय म्हणते, इथे ठेवली तरी चालेल ना खुर्ची?
हा, ते पण ठेवू शकतो.
काय विषय आहे? काय काय विषय काय आहे?
विषय विषय हार्ड आहे, लक्षात ठेव.
इथे ठेवली तरी चालेल. नाही पण मी काय म्हणते, इथे ठेवली तरी चालेल खुर्ची, अशी बोलली तरी पण चालते है ना?
अशी चल, तिकडे एक टेबल टाकून देऊ मग.
टाकून देऊ.
आणि पडदा मस्त आहे पण तरी
हा माझा ना बोईसरच्या फ्लॅटमधला, सॉरी पालघरचा, आपला जो बोईसर पालघरला फ्लॅट केला होता नवीन नवीन खरेदी केला होता ना आम्ही, तेव्हा हे पडदे मी बनवून घेतले होते. तेव्हा मला रोहन खूप ओरडला होता, अगं सफेद कलरचे पडदे घेतात का?
आणि सगळे मळायचे लगेच, कारण पालघरला धूळ खूप जास्त आहे.
आणि तरी मी सफेदच पडदे घेतले.
पण प्रॉपर आहे.
आणि हा खूप छान वाटतोय सेटअप, असा प्रॉपर वाटतोय आता. जेव्हा उद्या आपण इंटरव्ह्यू घेऊ तेव्हा अजून छान वाटेल. पेटव लाईट चालू कर. काय झालं, चार्जिंग नाही? लाव पॉवर बँक. रंजिता कसं वाटतंय? तू एक काम कर, तू इथे बस आणि मी इथे बसतो, मी गेस्ट तुझा, ठीक आहे?
मला छान वाटतं.
हां, <clears throat> आता विचार मला प्रश्न विचार.
सर भूक लागले का? जेवायला देणार का तुम्ही?
हो, डाळ भात आहे.
नाही, आज नाश्ता केला भरपूर आम्ही. लेट उठलो त्याच्यामुळे लेट नाश्ता झाला आमचा.
छान वाटतोय पण हा असा छान वाटतोय ना.
नाही छान वाटतं हा.
तर हे बघा, असं डेकोरेट झालेलं आहे. चप्पलचा स्टँड, त्याच्यावरती फुलं आणि मस्त सोफा सेट.
रोहन, हे काय समोसा होता आणलेला,
हां, हा चहा नको मला, मला काळा चहा पाहिजे.
मी हा काळा चहा घेतो.
हे काय दगड? अरे सेम समोसा वाटतोय.
मस्त ना. आणि चहा पण तसाच वाटतो ना.
हे बघ ना, टिट्टो समोसा. चहा बघू.
चहा बघ, चहा बघ.
हे वजन आहे.
मग
अरे भारी रे.
आणि हे गिफ्ट दिलेलं मला.
कुठून कुठून शोधते का या सगळ्या वस्तू?
हे मी ठेवलं होतं रे सगळं. हे मी विकत घेतलं होतं दोन्ही, मला आवडलं होतं म्हणून. आणि हे गिफ्ट दिलं होतं.
आता कामाला येईल सगळं.
हा, त्यांच्या स्टाफनी, कोणतं माहिती, TIB the ice cream bakery, त्यांच्या सगळ्या स्टाफनी हे गिफ्ट दिलं होतं.
अच्छा, आईस्क्रीम बेकरी. अच्छा, हे दिलं होतं का तुला?
हां, ते मी आजच उघडला, म्हटलं चला ना छान ठेवूया हे सगळं.
ओके.
हे तर इथे नाही.
अरे खूप छान वाटतंय रंजिता, खूप छान वाटतो.
हा ना, हा हा चप्पलचा स्टँड म्हणजे त्यासाठी मी मागवलेला, पण यामध्ये ते नाही आहे बरं का. हे बघा, अख्खा रिकामी आहे ना, तर म्हणाल चप्पलचा स्टँड कोपऱ्यात ठेवलाय, त्यामध्ये काही नाही.
चप्पलचा नाहीच आहे, त्याच्यामध्ये मी फाईल ठेवणार आहे. सगळ्या फाईल्स ठेवायला वापरणार आहे मी.
हे असं ठेवू का? नको ना?
दाखव. नको नाही.
नाही ना, मजा नाही. मग हे असं ठेवू का? हे असं छान दिसेल.
दिसत नाही आता.
तर मंडळी आजच्यासाठी बस इतकंच. कसं वाटलं तुम्हाला आमचं घराचं इंटिरियर नाही फर्निचर, तर कमेंट करून सांगा. आणि काही नियम आहेत, काही बंधनं आहेत प्रोडक्शन हाऊसची, त्यामुळे तुम्हाला सेलिब्रिटी कोण आहे सांगता येणार नाही आम्हाला. पण पुढच्या महिन्यात तुम्हाला व्हिडिओ नक्की बघायला मिळेल. आणि त्याच्या आधी इंस्टाग्रामवर फोटोज, रील वगैरे तुम्हाला बघायला मिळेल. तर इंस्टाग्रामवर फॉलो करायला विसरू नका क्रेझी फुडी रंजिताला, म्हणजे तुम्हाला व्हिडिओच्या आधी कळेल की कोण सेलिब्रिटी होते. आणि व्हिडिओ तुम्हाला पुढच्या महिन्याच्या स्टार्टिंगलाच पाहायला मिळेल. जिथपर्यंत आम्हाला तिथून ग्रीन सिग्नल येत नाही तिथपर्यंत आम्ही काय ते सांगू शकत नाही, त्याच्यामुळे आपण वाट बघूया. आणि उद्याच्या व्हिडिओसाठी ऑल the best. स्वतःहून मी स्वतःला सांगतोय, रंजिताला सांगतोय, तुम्ही पण सांगा ऑल the best, कारण तुमचे आवडते सगळ्यांचे आवडते कलाकार उद्या आपल्या घरी येणार आहेत आणि आजपर्यंतच्या आपल्या सेलिब्रिटीच्या लिस्टमधले सगळ्यात मोठे सेलिब्रिटी येणार आहेत. तर आम्ही तर एक्सायटेड आहोत, तुम्ही पण असाल तर पुन्हा एकदा रंजिता ऑल the best आणि आमच्या संपूर्ण टीमला ऑल the best. आणि भेटूया उद्या सकाळी 9 वाजता पक्का क्रेझी फुडी रंजितावर. Till then bye bye.
bye.